हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सव्वीस नोव्हेंबर संविधान गौरव दिनाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. साप्ताहिक हर्षकिरण हर्षकिरण न्यूजच्या वतीने संविधान गौरव दिनाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील प्रशासनातील अधिकारी, शैक्षणिक क्षेत्रात आदर्शवत काम करणारे कर्मचारी, निसर्ग पर्यावरण प्रेमी तसेच निर्भीड पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. सन दोन हजार चोवीसपासून साप्ताहिक हर्षकिरण हर्षकिरण न्यूजचे संपादक किरणकुमार थोरात सव्वीस नोव्हेंबर संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. संविधानाचे मूलभूत अधिकार आणि नागरिकांचे संविधानाप्रती कर्तव्याची जाणीव जनसामान्यात व्हावी, संविधानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा ह्या उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून तसेच शहापूर तालुक्यातील प्रशासनातील विविध विभागांचे कर्तव्यदक्ष अधिकारी, शैक्षणिक क्षेत्रातील आदर्शवत कर्मचारी, निसर्ग पर्यावरण प्रेमी, सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्ती तसेच निर्भीड पत्रकार यांचा कार्याची दखल घेऊन त्यांचा यथोचित सन्मान करणे असे विविध उपक्रम घेऊन संविधान गौरव दिन साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे संविधान गौरव दिनाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम कॉम्रेड शंकर भोईर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्यावेळी संविधानाचे अभ्यासक प्रमुख वक्ते प्रमोद जाधव यांनी उपस्थितांना संविधानाचे महत्त्व आणि मूलभूत अधिकार तसेच नागरिकांचे कर्तव्य नेमकेपणाने मांडणी केली. त्यावेळी बी आर कांबळे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर, वन विभागाचे यशवंत धोत्रे, वाशिंदचे सरपंच राजेश म्हस्कर, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे, अनिल निचिते, बुधाजी वाडभिंदे, काळूराम संगारे, पोलीस प्रशासनातील कर्मचारी, पत्रकार विठ्ठल धारवणे, लता गगे, अविनाश कापडणे, निलेश विशे, बाळाराम गोळे, प्रसाद भोईर, मीनाक्षी मडके, रवींद्र गोतरणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिगंबर खरात सर यांनी केले. तसेच आपले वाशिंदचे सरपंच माझे मित्र रमेशजी राजेशजी म्हस्कर साहेब, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर तसेच माझे पत्रकार मित्र आणि मी हर्षकिरण न्यूज आणि संविधान गौरव दिनाच्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक मी या आपल्या पुढं सादर करतो.
आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संविधान गौरव दिन. आपला देश हा पारतंत्र्यात होता. आपल्या देशावर अनेक, मग ते डच असतील, पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, इवन मुघल असतील, त्यांनी अनेक वर्ष आपल्या देशावर राज्य केलं. आणि आपल्या देशातील स्वतंत्रवीर राष्ट्रपुरुषांनी आपला देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या जीवाची आहुती दिली आणि आपला देश पारतंत्र्यातून स्वतंत्र केला. देश स्वतंत्र झाला, परंतु देशातील सर्वसामान्य जनता स्वतंत्र नव्हती. आणि या देशाला एक नियम घटनाची आवश्यकता होती. त्यावेळेच्या तत्कालीन ज्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, मौलाना आझाद कलाम असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. आताच आपले सूत्रसंचालन करणारे आमचे सर यांनी सांगितलं का या देशाला संविधानाची गरज होती. आणि असं समजलं का विद्यालक्ष्मी पंडित यांना पंडित जवाहरलाल नेहरूंनी बाहेर देशात पाठवलं होतं का आपल्या भारताचं संविधान लिहिण्यासाठी कोणीतरी व्यक्तीची आवश्यकता आहे. परंतु त्या देशातल्या माणसाने सांगितलं का तुमच्या भारतामध्ये असा एक हिरा आहे का तो ह्या देशाचं संविधान खऱ्या अर्थाने लिहिल. आणि नंतर मग भारतीय संविधान लिहिण्यासाठी एक एक घटना समिती निर्माण झाली आणि त्या घटना समितीवर अडीचशे ते तीनशे सभासद नेमले. त्यानंतर घटना मसुदा समिती निर्माण झाली आणि त्या मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं आणि बाबासाहेबांवर या भारतीय संविधानाची पूर्ण जबाबदारी देण्यात आली. बाबासाहेबांनी हे भारतीय संविधान अथक परिश्रमातून आपल्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता दोन वर्ष सतरा महिने आणि अठरा दिवसामध्ये पूर्ण केले. आणि हे भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपल्या देशाचे तत्कालीन जे मंत्रिमंडळ होतं त्यांच्या हे संविधान फार अतिशय चांगलं आहे.
हे संविधान फार चांगलं आहे, सर्व समावेशक, सर्वहारा समाजाच्या न्याय हक्कासाठी, मूलभूत प्रश्नांसाठी ते न्याय देईल. परंतु ते राबवणारे जर चांगले नसतील तर ते संविधान चुकीचे असेल. आणि आपण आता त्याची प्रचिती पाहत आहोत. बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि आपल्या सर्व शोषित पीडित घटकाला सगळ्या माध्यमातून आपल्याला न्याय आज मिळतोय आणि हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांची देण आहे. मी तुम्हाला एक या प्रास्ताविकमध्ये सांगू इच्छितो, मनु आज आपण पाहिलं नाही पण ऐकतोय आणि इतिहास वाचतोय. या माझ्या महाराष्ट्राच्या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या माझ्या राजाला देखील या मनूच्या मनुस्मृतीने त्यांचा राज्याभिषेक होऊन दिला नाही. विचार शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या आदर्श विचार अंगीकृत करून या भारतीय संविधानाची निर्मिती केली. मी एक छोटंसं कवन बोलतो, त्या कवनातून तुम्हाला जाणीव होईल. लढली जी रूढी त्या माझ्या दात्यासी, हो लढली जी रूढी त्या माझ्या दात्यासी, माझ्या रयतेच्या राजासी. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज मनूच्या कायद्याने माझ्या राजाला पण सोडलं नाही. म्हणूनच ऐका, ती रूढी जाळली भीमाने, शिवबाच्या रायगडाच्या पायथ्यासी, हो लढली जी रूढी त्या माझ्या दात्यासी, माझ्या रयतेच्या राजासी, माझ्या रयतेच्या राजासी. तर ही मनु, मनूची मनुस्मृती, आणि आज ती मनुस्मृतीची आज भारतीय संविधानामध्ये त्याची आपण आज बघतो की आपण सर्व समावेशक, सर्व जाती, वंश, परंपरा, भाषा या सर्वांना या भारतीय संविधानामध्ये लोक असतात, ते देखील आपापल्या पद्धतीने आपल्या परीने ह्या ठिकाणी काम करत असतात. त्यांचा सन्मान करणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि म्हणूनच मी आज ह्या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी माझं प्रास्ताविक ह्या ठिकाणी थांबवतो. यापुढे उपस्थित मान्यवर आपले मनोगत व्यक्त करतील. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले बी आर कांबळे, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी सभा पुढे स्टेजवर येण्याची कृपा करावी. कांबळे साहेब.
कांबळे साहेब यांचा सन्मान किरणजी थोरात यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन होत आहे.
समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
विजय असो, विजय असो.
आपल्या भारतीयांचा संविधान गौरव दिन. मित्रांनो, चार पाच दिवसापूर्वी थोरात सरांचा मला फोन आला की सर, संविधान प्रचारक म्हणून तुमचा सन्मान करायचा आहे, तर तुम्ही कार्यक्रमाला या. मला आनंद वाटला की त्याला सव्वीस नोव्हेंबर दिनी आपल्याला संविधान प्रचारक म्हणून सन्मान करतात, यापेक्षा मोठी बाब कुठली असेल. आणि मी त्यांना हो म्हटलं. परत दोन दिवसानंतर त्यांचा फोन आला की सर, कार्यक्रमाचे नियोजित वक्ते विजयकुमार सोनावणे यांना काहीतरी अडचण निर्माण झाली, ते येणार नाही आहेत, तर तुम्ही प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित राहा. ॲक्च्युली मी बऱ्याच दिवसापासून तब्येत बरी नसल्याने प्रमुख वक्ता म्हणून जाणे बंद केले आहेत कार्यक्रम, परंतु संविधान हा विषय आला की मला असं वाटतं की जी लोक असतील त्यांच्याशी जाऊन संवाद साधावा, कारण आजची परिस्थितीच तशी आहे. दोन वर्षापूर्वी थोरात सरांनी मला इथे आमंत्रित केले होते प्रमुख वक्ता म्हणून. आजही त्यांनी मला संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, थोडंच बोलेन, जास्त बोलणार नाही, कारण आपल्याला दुसऱ्याची ऐकायची सवय नसते. आपण फार फार तर वीस पंचवीस मिनिटं ऐकू शकतो. कितीही चांगलं असलं तरी आपल्याला जास्त ऐकायची सवय नसते, आपल्याला ऐकवण्याची सवय असते पहिल्यापासून. आपलं कोणीतरी ऐकावं असं आपल्याला सतत वाटत असतं. पण जे बोलेन ते तुम्ही टाळ्या वाजवा किंवा तुम्ही खुश व्हावं आणि मला दुसरं कुठे बोलावं यासाठी नाही, तर आजची जी चिंताजनक परिस्थिती आहे या देशामध्ये त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करेन. खरं तर थोरात सरांनी मला संविधानाचे मूलभूत अधिकार याच्यावर बोलायला सांगितलेलं आहे, मी त्याच्यावरही भाष्य करेन, पण ते पंधरा मिनिटात होऊन जाईल. पण चिंताजनक परिस्थिती अशी, मी सुरुवातीला तुम्हाला काय सांगतो, शाळेमध्ये गेल्यानंतर त्याला शिक्षकांनी त्याची जात विचारली आणि जात विचारून त्याला काय केलं, वर्गामध्ये नाही घेतलं, त्याला शाळेच्या बाहेर ठेवलं. त्याच्यानंतर तो मुलगा घरी गेला, त्याने आपल्या आईला विचारलं की शिक्षकांनी माझ्यासोबत असं का केलं? तर त्याची आई म्हणाली की मुला, आपण छोट्या जातीचे आहोत म्हणून शिक्षकांनी तुला शाळेत घेतलं नाही. तर तो मुलगा म्हणाला की छोट्या जातीचा हे कुठं लिहिलंय, हे कोणी सांगितलं? तर त्याची आई म्हणाली एका पुस्तकात लिहिलंय. त्याच्यानंतर तो मुलगा म्हणाला की त्या पुस्तकामध्ये चुकीचं सुद्धा लिहिलेलं असेल, त्या पुस्तकामध्ये चुकीचं सुद्धा लिहिलेलं असेल. आणि तो पुढे म्हणाला, मला जर पुढे जाऊन संधी मिळाली तर मी एक असं पुस्तक लिहेन ज्यामध्ये माणसं माणसं ही समान असतील, माणसा माणसामध्ये भेदभाव नसेल, माणसा माणसामध्ये उच नीच नसेल. आणि ते पुस्तक आमच्या बाबासाहेबांनी लिहिलं, ते पुस्तक म्हणजे भारताचे संविधान. हे भारताचे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं. आज आपण बघतो, आज आपण संविधान गौरव दिन साजरा करतो. याच्या आधी आपण आता कित्येक वर्ष झाले पाहतो की संविधान बचाव आंदोलन होतात, संविधान जनजागृती रॅली निघतात. हे फक्त आपल्या देशात होतं. भारताच्या आधीही इतर देशामध्ये राज्यघटना लागू आहे आपल्या आधीच्या. या देशामध्ये अशा प्रकारचे आंदोलन होत नाही. कारण का? तर तिथे संविधान धोक्यात नाहीये. तो बऱ्यापैकी संविधानाचा अभ्यासक आहे, संविधानाची त्याला माहिती आहे. मग आता एवढ्या जणांना संविधान माहिती आहे, मग या संविधानामधले मूलभूत अधिकार कोणाकोणाला माहिती आहे?
एक, दोन, बघा, तीन. संविधान हे घरी पूजण्यासाठी नाहीये, लक्षात घ्या. संविधान घरी पूजण्यासाठी नाहीये किंवा संविधानाला हात लावला तर आम्ही हात कलम करू फक्त असं बोलण्यासाठी नाही. मला संविधान गौरव दिनी एक दुर्दैव सांगावं वाटतं की आपल्या भारतामध्ये संविधानाची लिटरसी म्हणजे साक्षरता झिरो पॉईंट झिरो झिरो दोन टक्के. किती? झिरो पॉईंट झिरो झिरो दोन टक्के. पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आमच्या नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त लोकांना संविधान काय हे माहीतच नाही, तर आम्ही संविधान वाचवणार कसा? हा गंभीर प्रश्न आहे ना. आमच्या लोकांना माहीतच नाही. आता इथे लोक फिरतात, त्यांना माहीतच नाही की आम्ही संविधानामुळे हे सर्व करतो. भाजीवाले असतील, हारवाला असेल, कपडेवाला असेल, रिक्षावाला असेल, हे कोणामुळे करतात धंदे? याला अधिकार कोणी दिला? कुंभाराचा पोरगा पहिले मडकं घडवायचं, आज कलेक्टर व्हायला लागला, त्याला तो अधिकार कोणी दिला? इथे आदिवासी आमदार होऊ लागला, त्याला तो अधिकार कोणी दिला? या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहीतच नाहीयेत. आणि बहुसंख्येने असलेल्या या देशातील बहुजन समाज, त्याला या गोष्टीच माहिती नाही. आणि ज्यांच्या हितसंबंधांना धोका निर्माण झाला त्यांनी मात्र संविधानाचा अभ्यास केला, त्यांनी संविधानाचा अभ्यास बरोबर केला आणि त्यांनी एक एक करून तुम्हाला समजणार पण नाही असं संविधान संपवायला लावलं. तुम्हाला समजणार पण नाही. आता तर जाहीर प्रधानमंत्र्यांच्या आर्थिक सल्लागार जाहीर पत्र लिहितात की संविधान बदलण्याची वेळ आहे. केंद्रीय मंत्री अनंत हेगडे बोलतात, हम संविधान बदलने के लिए सत्ते में आहे, जाहीर बोलतात. तुम्ही काहीच करू शकत नाही, कारण जो समाज उभा राहायला पाहिजे त्या समाजाला संविधान म्हणजे काय हेच माहित नाही, तर आम्ही संविधान वाचवणार कसं?